चला तर हाय मैत्रिणींनो, आम्ही आता आज काल तर गेले होते फिरायला छानपैकी, पण आज कुठं हे चाललोय बघा तुम्ही. आता आज हालत बेकार होणार आहे. चला चाललंय गठुडं बांधून नदीला कपडे धुवायला. पहा गोदाड्या सगळ्या ताईन दिदी गेल्यात पुढं, आता मी भैया चाललोय पाठीमागून गठुडं बांधून. आज काय नुसतं धरकी आपट धरकी आपट नदीला जायचं का मग?
हा.
तू जाऊन आला नाही एकदा नदीला?
हा.
किती धुणं झालं? धुवून
झालंय, निम्म झालंय थोडं.
निम्म झालंय. आता मी चालले एवढं गठुडं घेऊन, ते थोडंसंच घेऊन गेले ते पुढं, गाडीवर हे न्यावं लागलं जास्तीचं मागून. चला मग जाऊ नदीला आता. चला धरकी आपट आपट आपटाची का सगळ्या नदीला पाणी कसं आहे. आणि आता गोदाड्या फक्त आता बरेचसे गोदाड्या धुवून झालेत आमच्या.
हे बघा धरती आपण किती धरती आपण.
आता हे बघा धरकी आपट किती झाली आता. ही सगळं मळ निघून जातं पहा, असं धरून आपटली की गोदडी.
मग काय आता?
एकदा करायची परत आपटायची का
नको नको.
झाली पहा धुवून आता. एकदाच आपटली पण तिचा निखुरच काढला.
हे बघा.
दीदी पण धुऊ राहिली तिकडे धुणं. दीदी काय करते?
ज्योती.
कपडे धुऊ राहिली ती पण, ती म्हणती.
ए,
हे पा
ते दाखव दाखव ना.
बघा अशी डुबून डुबून घ्यायची. आता मळ चाललाय सगळा पा. स्वच्छ कपडे निघतात. इथं आल्याशिवाय कपडे धुणं होत नाही. घरी किती धुतले ना मज्जा नाही येत धुवायला. बघा भैया पण गेलाय त्या पाण्यात आता. घे भैया तुडून घे. चला चालले आपले कपडे धुणं. लेट झालं पण थेट होऊन गेलं काम.
आज नाही जमी झालं.
बघा दीदीचं पण झालं म्हणते तिकडं पण आता बऱ्याच बायका पण येतात धुवायला, काही येऊन गेले आता. चालले धुवायचं काम आता. बाकी हे धुवून एवढे ठेवलेत कपडे वरती गाडीवर, मग आता लगेच घेऊन जायचे असेच घरी वाळत घालायचे. एवढे धुवून झाले, एवढे धुवायचे राहिलेत आता. आता हे नंतर परत येऊ घ्यायला, एवढे एकदा वाळत घालू घेऊन येऊ. हे पण टपात पण धुतलेत एवढे, दीदीने आणलेत मी इकडं. चला तर बाकीची कामं घरी गेल्यावर चाललेत आता. एवढे कपडे घेऊन जाते मी आणि परत पाठीमागं येणार आहे. हे कपडे राहिलेत धुवायचे, भैयाला दीदीला पण घरी सोडून यायचंय आता. झालेत आता थोडंच राहिलं, त्याच्यामुळं त्यांना सोडून येते. एवढे कपडे घरी वाळत टाकून मग परत यायचं इकडं. चाललेत वरती कपडे घेऊन, पा गाडीवरून घेतलेत आणि वरती चाललेत आता. दीदीने पण नेला नेला एक टप, दम लागलाय वरती, अगोदरच नेऊन ठेवले तर त्याच्यामुळे दम थाक झालाय आता. इथून अडचणी जाण्यासाठी गोण्या ठेवल्यात पहा आपले, त्याच्यामुळे.
हे बघा दीदीने टप आणला आता पुढं. टप कुठे ठेवला ग? सगळे कपडे इथं आणून ठेवलेत. पण चला आता वाळत घालायचे. मैत्रीण झालेत कपडे वाळत टाकून, आता चालले मी परत नदीकडं, कारण तिथं पण कपडे राहिलेत आपले. आता भैया आणि दीदी घरीच राहणार, बाकीचे तेवढे कपडे घेऊन येते मी आता. सगळे टाकलेत वाळायला इकडचे पण. हे का अर्धा एक तास काम जाईन आता. चला तर मैत्रीण, त्या दिवशी आपण कपडे वगैरे धुवून ठेवलेत पहा नदीला. रविवारी कपडे धुतलेले ना, आज आहे मंगळवार आणि आज आहे सहावी माळ. तर आज मी ठेवते कपडे का तर त्या दिवशी रविवारी जे कपडे आपण धुवून ठेवले ते पाऊस आला होता पहा लगेच एक अर्ध्या तासात पाऊस आला आणि दोन वेळेस कपडे धुवून झाले पहा, नदीत पण आणि घरी पण. तर मग मी काल पण कडक असे उन्हात वाळून ठेवले तर, आणि आज ठेवते कपडे. आता इथं चटई वगैरे अंथरली आणि बेडमध्ये व्यवस्थित घड्या वगैरे ठेव करून वरतून झाकण टाकून देणार, बेडशीट दुसरं येते इथं. तर चला देते आता कपडे वगैरे ठेवून, कारण कडक वाळलेत आता. कडक वाळले तरच कपडे ठेवू वाटते तसे, नाही तर मग नंतर त्याचा वास येतो, त्यामुळे कडक वाळल्याशिवाय कपडे नाही ठेवता येत. तिथे सगळे कपडे ठेवून दिले का जसे लागते मग बाकीचे तर वरती ठेवले, जे लागते ते रोजचे रोज ते ठेवलेत वरती, पण हे लागत नाही तर कुणी पाहुणे वगैरे आले तरच वापरायचे. असे व्यवस्थित ठेवले ना मग खराब पण नाही होत जास्त. आता वापर झाला तर ठीक आहे, नाही वापर झाला पण तरी पण पुढच्या वर्षी कपडे हे धुवावंच लागते. तर चला तर ठेवलंय सगळं. आता उशा वगैरे जास्तीच्या उशा असते त्या पण तापून ठेवल्यात उन्हात. मग आता लागते ते तर ठेवले तिकडं. आता बेडशीट टाकून घेते त्याच्यावर सगळं, म्हणजे धूळ वगैरे शिरत नाही त्याच्यात आतमध्ये. चला तर दिलंय ठेवून सगळं व्यवस्थित झाकून ठेवलंय. आता अजून एक काम आहे पहा आपल्याला, गच्चीवर आता उन्हात बसूनच करते मी. चला तर हे आहे काम आपलं. मिरच्या पहा, लाल मिरच्या आणल्या तर मी काल नगरला गेले तेव्हा, आणि तिखट संपलाय लाल तर म्हणलं मिरच्या आणू आणि कूट वगैरे करून घेऊ त्याचा. गिरणी मध्ये नाही दळायला आता निसावं तर लागतंय. आजचा रंग पण आहे लाल आणि आपलं काम पण आहे पागा लाल लाल. तर चला काम करून घेऊ तेवढं आता, नंतर मिरच्या कुटायला घेऊन जायच्या. कडक वाळल्यात पहा, आता सकाळीच टाकल्या ते मी, कडक वाळल्यात त्या. आता निसल्या का लगेच कुटायला घेऊन जाईन. घरगुती मसाला बनवलेला आहे तो मला, पण ते ना त्याच्यात मसाले वगैरे सगळे असल्यामुळे ते काही चव देत नव्हतं. म्हटलं आपली लाल तर्री यायला थोडीशी लाल मिरची असलेली छान राहते मग.
मध्ये केलं होती मी एक अर्धा किलोचं केलं होतं, संपलंय, मग मी परत घेऊन आली मिरच्या. चला तर आत्ताच गोदाड्या वगैरे ठेवून दिल्यात मी सगळ्या. तुम्ही तर पाहिलं मी दोन दिवस वाळू दिल्यात उन्हात. आणि वातावरण बघ कसं झालंय, आब आभाळ पण येत आहे आज बी. त्या दिवशी पण रविवारी असंच पाऊस आला, आभाळ पण येत होतं, त्याच्यामुळे गोदाड्या मला दोन दिवस वाळवावंच लागल्या त्या. आणि त्या दिवशी पाहिलंय तुम्ही आत्ताच का व्हिडिओमध्ये का किती आपटून आपटून धुतल्या मीन ताईंनी. आणि गोधड्या अशा मोकळ्या पाण्यात जर धुतल्या ना तर छान निघून जातात मळ वगैरे. घरी जी धुवायला आपण धुतात आणि नदीत धुतात ती मज्जाच वेगळी असते पा. भैयान दिदीन तर खूप मज्जा केली तिथं पाण्यात. चला तर रोजच्या बायका पण धुवायला येतात येत असतात पा तिथं, पण मी नाही जात. समजा थोडंसं लांब इथून बघा त्या साईडला तिकडं लांब असल्यामुळे मी काही जात नाही. घरी असतं पाणी पण गोदाड्या धुवायला ना भैया म्हटलं नाही आपण तिथंच जाऊ म्हणे, मज्जा करू. चला तर मग बाय.